नमस्कार, मी सपना बजाज, पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. मंत्री नाही तर आपला भाऊ म्हणून गेली 5 वर्ष निष्ठेने काम केले. उदगीर. मागील 5 वर्षात उदगीर मतदारसंघाचा भौतिक विकास करण्याबरोबरच बौद्धिक मेजवानी देण्यासाठी उदगीर नगरीमध्ये प्रथमच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा, मराठी बाणा यासह विविध उपक्रम घेऊन उदगीर शहराची ओळख जगाच्या नकाशावर करण्याचे काम केले असल्याचे मत राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी केले. ते उदगीर तालुक्यातील सोमनाथपूर, हकनकवाडी, वंजारवाडी, गंडीपाटी या भागातील नागरिकांशी गाव भेट दौऱ्यानिमित्त संवाद साधताना बोलत होते. रामचंद्र तिरुके, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बालाजी भोसले, विधानसभा अध्यक्ष प्रवीण भोळे, भाजपाचे तालुका अध्यक्ष शिवशंकर धुप्पे, प्राध्यापक श्याम डावळे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना संजय बनसोडे यांनी गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात उदगीरचा सर्वांगीण विकास केला असून या भागातील पाणी टंचाईचा प्रश्न कायमचा मिटवला असून नांदेड जिल्ह्यातील बारुळ धरणातून मतदारसंघात पाणी आणण्यासाठी वॉटर ग्रीड सारखी सर्वात मोठी योजना मंजूर करून मतदारसंघाचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटवला. बॅरेजेस व कोल्हापुरी बंधारे उभारून शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती केली. हजारो हेक्टर जमीन सिंचनाखाली येऊन या भागातला शेतकरी समाधानी होईल यासाठी प्रयत्न केले. महायुतीचे सरकार हे सर्वसामान्यांचे सरकार असून लाडक्या बहिणीसाठी योजना आणली आणि ती पूर्ण केली. मतदारसंघात सौर ऊर्जेचे प्रकल्प आणले असून भविष्यात दिवसा शेतकरी बांधवांना वीज पुरवठा करण्याचा आपला मानस आहे. मी मंत्री असताना देखील केवळ आपला भाऊ म्हणूनच मी प्रामाणिकपणे गेली 5 वर्षे आपली सेवा केली असल्याचे संजय बनसोडे यांनी सांगितले. उदगीर जळकोटच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडीला आशीर्वाद द्या, सुधाकर भालेराव. उदगीर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुधाकर संग्राम भालेराव यांनी उदगीर विधानसभा मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली असून शहरासह ग्रामीण भागामध्ये कॉर्नर बैठका, संवाद दौऱ्यामधून मतदारसंघ पिंजून काढला आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघाचे 10 वर्षे प्रतिनिधित्व करताना केलेल्या शाश्वत विकासाच्या आधारावर राज्यातील महायुती सरकारला सत्तेवरून पाय उतार करून महाविकास आघाडीला मतदान करण्याचे आवाहन केले आहे. उदगीर तालुक्यातील लोहारा येथे आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार तथा माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी 2009 ते 2019 या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये उदगीर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. उदगीर जळकोट तालुक्यातील जाणारे 2 राष्ट्रीय महामार्ग, नांदेड जिल्ह्यातील लिंबोटी धरणातून तब्बल 60 किलोमीटर अंतरावरून उदगीर शहराला कायमस्वरूपी पाणी पुरवठा केला. नगरोत्थान विकास योजनेतून उदगीर शहरातील दर्जेदार रस्त्यांसाठी 77 कोटी रुपये मंजूर करून दिले. कोनाळी साठवण तलावासाठी 21 कोटी रुपये, चोंडी साठवण तलावासाठी 26 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. शिवाय उदगीर शहरातील नळेगाव रोडवरील रेल्वे गेटच्या ठिकाणी सतत होणारी वाहतुकीची कोंडी विचारात घेऊन तब्बल 15 कोटी रुपयांचा उड्डाणपुलाची उभारणी केली. तसेच बिदर रोडवरील उड्डाणपुलासाठी 24 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे. परंतु मागील 5 वर्षात उदगीर विधानसभेच्या शाश्वत विकासाचा गाडा थांबला असून तो पुन्हा गतिमान करण्यासाठी महाविकास आघाडीला आशीर्वाद देण्याचे आवाहन सुधाकर भालेराव यांनी केले. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या व्यथा ज्यांना कळत नाहीत त्यांना सत्तेत राहण्याचा अधिकार नाही, शरद पवार. देशात मोठ्या अभिमानाने आम्ही सांगतो, भारत हा कृषीप्रधान देश आहे. मात्र दुर्दैवाने उद्योगपतींना पोसणारे लोक सत्तेत आल्यामुळे शेतकऱ्यांची प्रचंड अधोगती चालू आहे. त्यांना मदत करणे तर सोडाच, उलट त्यांच्यावर अन्याय करत त्यांनी उत्पादित केलेल्या विविध पिकाला निर्यात बंदी घालून त्यांची आर्थिक गोची करणे असे प्रकार चालवणाऱ्या लोकांना या देशात राजकारण कळत नाही आणि त्यांना सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. अशा पद्धतीचे विचार राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांनी उदगीर येथील महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या सभेत स्पष्ट केले. पुढे बोलताना शरद पवार म्हणाले की, महाराष्ट्र हा सोयाबीन आणि कापूस उत्पादनामध्ये अग्रेसर होता. मोठ्या प्रमाणात शेतकरी नगदी पीक म्हणून हे पीक घेत होते. मात्र याच दरम्यान केंद्र सरकारने सोयाबीनपासून उत्पादित होणारे इतर उत्पादने परदेशातून आयात केल्यामुळे या देशातल्या शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. वास्तविक पाहता या देशात एवढ्या मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकत असताना सोयाबीनचे इतर उत्पादने खरेदी करण्याची गरज काय होती? या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. यासोबतच प्रत्येक गोष्टीमध्ये सरकार शेतकरी विरोधी आहे हे स्पष्ट होते.
साखर कारखानदारी मोडीत काढण्यासाठी सरकारने साखर निर्यात बंदी लादली, तसेच कांदा, सोयाबीन निर्यात बंदी लावली. हे कशासाठी केले हे अनाकलनीय आहे. इतकेच नाही तर या शेती उत्पादनापासून बनणाऱ्या इतर उत्पादनाला गरज नसताना केंद्र सरकारने महाराष्ट्रामध्ये आयात केली, ज्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. अशा शेतकरी विरोधी राजकारणी लोकांना सत्तेत राहण्याचा अधिकार नाही, असे त्यांनी सांगितले. सध्या देशामध्ये महिलांवरील अत्याचार वाढले आहे. महागाईच्या वाढलेल्या भस्मासुरामुळे सर्वसामान्य माणसाला जगणे कठीण झाले आहे. गुन्हेगारी प्रचंड वाढली आहे. या सत्ताधारी पक्षातील आमदार पोलीस स्टेशनमध्ये बसून सरळ गोळीबार करतो, हे कशाचे लक्षण आहे? कायदा कुठे आहे? सरकार काय करत आहे? असाही प्रश्न शरदचंद्र पवार यांनी केला. सध्या महाराष्ट्रातील सर्व उद्योगधंदे गुजरातला पळवण्याचा धंदा चालवला जात आहे. देशाचे पंतप्रधान देशाचे आहेत की एका गुजरात राज्याचे आहेत, असा प्रश्न पडावा इतपत महाराष्ट्राला लुबाडले जात आहे. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासून गेल्या 5 वर्षापर्यंत महाराष्ट्र देशातील पहिल्या नंबरचे राज्य होते. मात्र या भाजप सरकारने महाराष्ट्रातील सर्व उद्योगधंदे गुजरातला नेले. शेतकऱ्यांचे प्रश्न देशोधडीला लावले. बेरोजगारीचा प्रश्न प्रचंड वाढला आहे. या सर्व गोष्टीमुळे महाराष्ट्र आज देशात 6व्या क्रमांकावर आला. जबाबदार कोण, असा प्रश्नही शरदचंद्र पवार यांनी केला. लोकसभेमध्ये जनतेचे अत्यंत सावधपणे मतदान करून त्यांना त्यांची जागा दाखवली. त्यामुळे त्यांनी मोठे मोठे प्रलोभन देऊन अनेक वेगवेगळ्या योजना जाहीर केल्या आहेत. मात्र ही सर्व परिस्थिती दिशाभूल करणारी आहे. या सरकारने कारखानदारी मोडीत काढली. काँग्रेस सरकारच्या काळात उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाचे कल्याण व्हावे, शेतकऱ्यांना जोडधंदा करता यावा या उदात्त हेतूने उदगीर येथे शासकीय दूध योजना आणि दूध भुकटी प्रकल्प सुरू केला. हा दूध भुकटी प्रकल्प जागतिक पातळीवर गाजला. मात्र दुर्दैवाने ह्या सरकारने तो प्रकल्प बंद केला. इतकेच नाही तर तो प्रकल्प भंगारात काढला. ही अत्यंत शोकांतिका आहे. या सरकारला शेतकरी समृद्ध करायचा नाही, बेकार बेरोजगारांना हाताला काम द्यायचे नाही, सगळ्यांना लाचार करून बटीक बनवायचे आहे. हे महाराष्ट्राचे अत्यंत विकृत चित्र आहे आणि हे चिंताजनक सुद्धा आहे. ज्या सरकारला शेतीबद्दल कळत नाही, सुशिक्षित बेकार बेरोजगारांची काळजी नाही, प्रकल्प कुठे चाललेत हे कळत नाही, ते या राज्याचे काय भले करणार आहेत?
असाही प्रश्न शरदचंद्र पवार यांनी उदगीर येथील जाहीर सभेत उपस्थित केला. नाही ते या राज्यात या सभेसाठी राज्यसभेच्या खासदार फौजिया खान, काँग्रेसचे माजी मंत्री अमित देशमुख, माजी खासदार सुधाकर शृंगारे यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेस पक्षाला प्रचंड बहुमताने विजय करा असे आवाहन हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी केले. नांदेड लोकसभा मतदारसंघ पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रवींद्र वसंतराव चव्हाण यांच्या जाहीर सभेमध्ये ते मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळेस काँग्रेसचे अनेक नेते येणार होते, मात्र सत्तेतील लोकांनी मोठ्या नेत्यांचे हेलिकॉप्टर येऊ नये असे षडयंत्र रचणे असा आरोपही स्थानिकच्या नेत्यांनी केला आहे. मुखेड तालुक्यामध्ये विकासाचा पाया राहण्यासाठी आता काँग्रेस महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. सध्या राज्यात विशेषतः मुखेडला रेल्वे लाईन झाली नाही. अनेक खेड्यापाड्यातील तांडा वाडी येथे रस्ता झाला नाही. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. बहुजनांचा विकास झाला नाही असाही आरोप बेटमोगरेकर यांनी केला आहे. या संदर्भामध्ये आमचे प्रतिनिधी प्रताप देवरे सह कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाड यांनी घेतलेला हा आढावा.
उमेदवार अतिशय भ्रष्टाचार आहेत. भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लाखो करोडो रुपये कमावलेले आहेत. त्यामुळं आपल्याला विकत घेतो म्हणून लोकशाहीच्या माध्यमातून विकत घेण्याची भावना किंवा विकत घेण्याची भाषा ते करतात, तर त्यांना धडा शिकवायचं काम सुद्धा आपल्याला उद्याच्या 20 तारखेला करायचं आहे. त्यामुळं त्यांचा विचार आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. काय त्यांचा हिशोब लावायचा आहे आपण ठरवलेला आहे. पण आपल्या सर्वांना विनंती राहील की आपण प्रत्येक गावागावामध्ये आज पाहता कोण्या गावामध्ये लोक येऊ द्यायला तयार नाहीत, त्यांच्याबद्दल कोणाला बोलू द्यायला तयार नाहीत, असे उमेदवार भाजपाच्या कडून आहेत. दुसरे उमेदवार एक येऊन बसले. हेच पहिलं मोठा धोंडा माझ्या उरावर आहे पहिलंच, आणि दुसरा एक धोंडा येऊन आला आता माझ्या उरावर. अरे मला सांगा, एकच धोंडा उचलला माझ्याजवळ ताकद नाही, आता दुसरा एक धोंडा पैसेवाला पुण्या मुंबईहून, काय संबंध आहे त्याचा आपल्याला? काय नातं आहे आपल्या गाव आपल्या या भागाचं? आता सांगतात की मुख्यमंत्र्याचा मी PA होतो. अरे बाबा, तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर होत्या, मग या तालुक्याचा विकास करायला कोण रोखीलं का आपण? कोण रोखीलं त्यांना? एकही काम सामान्य माणसाचं केलं नाही.